मित्रांनो, असं उगीचच म्हणत नाहीत की मुलं ही देवाघरची फुलं असतात. त्यांच्या निर्मळ, निष्पाप आणि निस्वार्थी मनामुळे ते केवळ आपलंच नाही तर साऱ्या जगाचं मन जिंकतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका चिमुकल्या मुलाचा व्हिडिओ जोरदार viral होत आहे, जो पाहून डोळ्यात न कळत पाणी येतं आणि मन देखील अगदी भरून येतं. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय की एक छोटासा मुलगा जो हापशी म्हणजेच बोरवेलजवळ एका तहानलेल्या भटक्या कुत्र्याला पाणी पाजण्यासाठी जीवतोड मेहनत करताना दिसतोय. त्या हँडपंपाचं वजन त्याच्या लहानशा ताकदीपेक्षा खूपच मोठं आहे, जास्त आहे, पण तरीही तो थांबलेला नाही. त्याच्या डोळ्यात फक्त एकच भावना आहे, त्या बिचाऱ्या मुक्या जीवाची तहान भागवायची आहे आणि त्याने काही करून त्याला पाणी द्यायचंच आहे. आजच्या या स्पर्धेच्या आणि स्वार्थाच्या जगामध्ये जिथे बरेच लोक माणसांना देखील दुर्लक्ष करतात, तिथे हा चिमुकला जीव एक अमूल्य माणुसकीचा संदेश देताना पाहायला मिळतोय. त्यामुळेच अनेक नेटकऱ्यांनी त्याचं भरभरून कौतुक देखील केलेलं आहे. कोणी म्हटलेलं आहे हे संस्कार घरातून आलेले आहेत, तर कोणी भावनिक होऊन लिहिलं आहे याला कळलं आपल्याला कधी कळणार. मित्रांनो, खरंच विचार करा, हा लहानगा आपल्याला मोठा धडा शिकवतोय. संवेदनशीलता, माणुसकी आणि प्रेम हे वयावर नाही तर मनावर अवलंबून असतं. हा व्हिडिओ पाहून तुमचं देखील मन हललं असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या भावना व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.